काय झालं तुमचं?
नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आज आपल्या सहदेवचं लग्न होतं आणि आज आपल्या वाट्याला आलं होते देवाक आणायचं काम. आणि मस्तपैकी धोतार धरून आम्ही निघालो होतो आणि तिथून आलो आम्ही. तो माणूस किती मोठा असला तर बायको पुढं काही चालत नाही बघा.
काय झालं तुमचं? सनई चौघडा वाजे सप्तसुरात, अमोल झिनेंचं नाव घेते जिन्यांच्या घरात.
इकडे डीजे सुरू झाला होता आणि नवरदेवाने एंट्री केली होती घराच्या बाहेर निघायला आणि एका ठोक्यात नारळ फोडून नवरदेव बसला बायाच्या खांद्यावर, कारण लवकर गेलं तर जास्त वेळ नाचायला भेटन असा प्लॅन असतो बरं का मित्रांचा. त्याच्यामुळे एका शहाण्या माणसाने सांगितलं का लवकर नवरदेवाला काढून द्या, म्हणजे आम्ही पण निवांत होतो. आणि शहाण्या माणसाचं ऐकलं नाही तर असं कसं काय होणार. लगेच गाड्या रस्त्याला लागल्या आणि रप्पा रप गाड्या निघाल्या. बघा तुम्हाला सांगतो, सगळे जोडीदार गाड्यावर बसले, म्हणले नाही नाही याला देवळात घ्या पहिलं, नाही तर मग आपलं उगं काहीतरी वेळ वायाला जाईन. मग नवरदेवाला मस्तपैकी सजून घेतला आणि माझ्या वाट्याचं जे काम होतं ना फोटो काढायचं नवरदेवाचे, ते आपण एकदम अपडेटमध्ये कंप्लीट केलं. आणि इथून पुढं फक्त डीजे ऐका तुम्ही लग्न लागेपर्यंत कसं काय धिंगा नाही. हे लग्नातला परण्यातला डान्स म्हणजे डान्स नसतो बरं का, नुसता धिंगाणा असतो. नवरदेवाने आत्तापर्यंत आपल्या मित्राच्या लग्नात किती कांड केलेत ना, किती कपडे फाडलेत आणि किती वारा ते अडवल्यात, याच्यावर हे सगळं ठरतं बरं का. आणि किती जोडीदार आहे हे पण त्या नवरदेवावरच ठरतं. इतके जोडीदार होते भयंकर. नवरदेव सनरूफच्या बाहेर येऊन नाचत होता आणि नुसतं एकदम एन्जॉय चाललेला होता. आपण पण त्या थोडा डान्सचा थोडा एकदम थोडासा आस्वाद घेतला आणि म्हटलं का चला आपण पुढे फोटो काढायला जाऊ. हे सगळ्या नाचणाऱ्या मित्रातून काही मित्रांनी हळूच नवरदेव मंडपात आणला आणि लग्न टायमाला लावायचा पराक्रम केला. आणि लग्न लागल्या लागल्या लगेच छत्रपतींची आरती सुरू झाली. ऐका तुम्ही. अशा प्रकारे आत्तापर्यंतचा कार्यक्रम एकदम आटापशीर आणि एकदम पद्धतशीर पार पडला. आए हो मेरी जिंदगी में तुम बहार बनके म्हणत नवरदेवाने सात फेरे घ्यायला सुरुवात केली आणि आता वेळ झाली शेवटची याची. हे पूर्ण व्हिडिओ तुम्ही असाच बघा.
आणि दुल्हन हम ले जाएंगे म्हणत नवरदेवानं नवरीला गाडीत बसवलं आणि आम्ही एका नवीन विवाह सोहळ्याचे साक्षीदार झालो. अतिशय छान असा कार्यक्रम पार पडला आणि आता आम्ही पण घराकडे जाणार होतो, कारण नवरदेव पण निघून गेलता. मस्तपैकी आमच्या फोटोग्राफरने बाय बाय केलं हास्यमुखाने आणि मी पण तुम्हाला बाय बाय करतो. धन्यवाद.